तुम्ही त्या मुलांकडून सराव करून घेताय, त्या गोपाळांकडून, बालगोपाळांकडून तुम्ही सराव करून घेताय आणि शेवटच्या दिवशी दुसरीच मुलं कुठली, त्या मुलाचा तुमचा त्या त्या गोविंदाचा चांगला परफॉर्मन्स आहे, त्या मुलांना जेव्हा बाजूला ठेवून दुसऱ्यांना तुम्ही जेव्हा घेतात, मनाला किती वाईट वाटतं. काय नाही हो, कुठल्या गोष्टीची अपेक्षा नाही आहे. आपलं पथक कसं मोठं होईल ह्याच्यासाठी तो झगडत असतो, ह्याच्यासाठी तो सातत्याचा प्रयत्न करत असतो. काही मुलं तर बघतो मी वेगळ्या भागातून येतात, कोण नेरूळवरून येतं, कोण पनवेलवरून येतं, कोण सांताक्रूज, मी तर बघितलंय कोण काही मुलं तर कर्जतवरून येतात, आसनगाववरून येतात, वेगवेगळ्या भागातून येतात. आपल्याला मुलं कमी पडतात आहे तर तुम्ही तुमच्या मित्रांना बोलवा, तुम्ही तुमच्या मित्रमंडळींना बोलवा. म्हणजे काही असलं ना की तुमचं पथक राहिलं बाजूला, ती पथकातली मुलं राहिली बाजूला, तुम्ही तुमच्या मित्रांना बोलवून सराव करताय आणि शेवटच्या दिवशी तुम्ही वेगळीच मुलं भरताय. आम्ही जुने आहोत, आम्ही जुने मंडळातले आहोत. नाही हो, अहो तुम्ही तर चेअरअप केलं पाहिजे हो, बाकी काय नाही हो. अनुभव असलेल्या मुलांना किंवा त्या मंडळातील मुलांना ठेवायचं असेल तर बाकीच्यांचा काय फायदा? ज्या पथकात आपल्याला सन्मानच नाहीये, ज्या पथकातला आपल्याला किती पोरं विचारत पण नाही, तर आम्ही काय करणार आता त्या पथकामध्ये राहून? तर आम्ही जाणार दुसऱ्या पथकामध्ये. पथकात येणाऱ्या प्रत्येका मुलाला अंडर एस्टिमेट करू नका. पथकात येणाऱ्या प्रत्येका मुलाला अंडर एस्टिमेट करू नका. नमस्कार मित्रांनो, क केतनचा प्रवास अनुभवांचा या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही थंबनेल बघितलाय. खरोखर मित्रांनो, माझा प्रत्येक मित्र, माझा प्रत्येक भाऊ, माझा प्रत्येक गोविंदा बालगोपाळ मित्र, त्याची एक खंत आहे, त्याची एक खतखत आहे. ती खतखत म्हणजे तुम्हाला माहिती आहे, नाराजीचा सूर. का हो मित्रांनो नाराजीचा सूर आहे तो प्रत्येका पथकामध्ये? मित्रांनो खरोखर हा व्हिडिओ बनवण्याचं कारण एकच आहे, सराव करून घेताना आणि सरावाच्या शेवटच्या दिवशी जेव्हा तुम्ही त्या मुलांकडून सराव करून घेताय, त्या गोपाळांकडून, बालगोपाळांकडून तुम्ही सराव करून घेताय आणि शेवटच्या दिवशी दुसरीच मुलं कुठली, त्या मुलाचा तुमचा त्या त्या गोविंदाचा चांगला परफॉर्मन्स आहे, त्या मुलांना जेव्हा बाजूला ठेवून दुसऱ्यांना तुम्ही जेव्हा घेतात, मनाला किती वाईट वाटतं. मित्रांनो, मला भरपूर माझ्या सबस्क्रायबर मित्र आणि त्याचबरोबर माझे काही मित्रमंडळी, मला भरपूर जणांचे फोन आले की दादा असं घडतंय, तसं घडतंय. मित्रांनो, मी तुम्हाला सगळ्यांना एक कळकळीची विनंती करतो, प्रत्येक येणारा मित्र हा आपला आहे, त्याचा सन्मान ठेवलाच पाहिजे. आणि त्याचबरोबर आपण म्हणतो ना की आपलं पथक खूप मोठं व्हावं, खूप उंची गाठावी, तर सगळ्यात महत्त्वाचं काय येतं? आदरयुक्त भावना. ती आदरयुक्त भावना आणि त्याचबरोबर त्या आदरयुक्त भावनेला असलेला एक म्हणतो ना की एक सन्मान. काय नाही हो, कुठल्या गोष्टीची अपेक्षा नाही आहे. आपलं पथक कसं मोठं होईल ह्याच्यासाठी तो झगडत असतो, ह्याच्यासाठी तो सातत्याचा प्रयत्न करत असतो. काही मुलं तर बघतो मी वेगळ्या भागातून येतात, कोण नेरूळवरून येतं, कोण पनवेलवरून येतं, कोण सांताक्रूज, मी तर बघितलंय कोण काही मुलं तर कर्जतवरून येतात, आसनगाववरून येतात, वेगवेगळ्या भागातून येतात. मित्रांनो, खरोखर मी त्या माझ्या सगळ्या बाळगोपाळ मित्रांना मनापासून मनापासून खरोखर मी त्यांचं म्हणतो ना, म्हणजे हे फक्त आहे ना, हे त्या श्रीकृष्ण भगवंतासाठी. हा जो आता ही जी स्पर्धा चालली आहे ना मित्रांनो, ही स्पर्धा राहिली बाजूला आणि खेळ भावना राहिली बाजूला. मित्रांनो, हेच महत्वाचं आहे. वेळ प्रसंगी काही मुलं मी तर बघितलंय आत्ताच्या घडीला मी बघितलंय मित्रांनो की म्हणतात ना की आपल्याला मुलं कमी पडतात आहे, तर तुम्ही तुमच्या मित्रांना बोलवा, तुम्ही तुमच्या मित्रमंडळींना बोलवा. म्हणजे काही असलं ना की तुमचं पथक राहिलं बाजूला, ती पथकातली मुलं राहिली बाजूला, तुम्ही तुमच्या मित्रांना बोलवून सराव करताय आणि शेवटच्या दिवशी तुम्ही वेगळीच मुलं भरताय. पथकातली अनुभवी लोक तर आहेत, त्यांचा अनुभव पण त्या टायमिंगला कामाला येतो, त्याच्याबद्दल तर काही वादच नाही. पण हा दुजाभाव का मित्रांनो, हा दुजाभाव का हो? मित्रांनो, मी कोणाच्या बाजूने नाही बोलत आहे, माझ्या मनातली मी खंत व्यक्त करतो. कारण का मी आज प्रत्येक पथक, प्रत्येक पथकातल्या मुलांची व्यथा, खंत, मी हा व्हिडिओ बनवण्याचा कारण माझं एकच आहे की त्यांच्याशी कनेक्ट व्हायचं, मनाने कनेक्ट व्हायचं.
आज आपण ह्या सगळ्या गोष्टी मित्रांनो बघतोय ना, तर ह्या गोष्टी फक्त एकच आहे, सन्मान करा, प्रत्येकाला रिस्पेक्ट करा. आम्ही जुने आहोत, आम्ही जुने मंडळातले आहोत, नाही हो. अहो तुम्ही तर चेअरअप केलं पाहिजे हो, बाकी काय नाही हो. कोणालाही बरं, एकच दिवसाचा तो कार्यक्रम असतो, एकच दिवसाचा तो उत्सव असतो. कोण जानेवारी फेब्रुवारी पासून प्रॅक्टिस करतो, तर काही 2-3 महिन्याच्या अगोदर प्रॅक्टिस करतो, तर काही 1.5-2 महिन्याच्या अगोदर ही पथकं प्रॅक्टिस करतात. काय म्हणायचं या सगळ्या गोष्टीला मित्रांनो? काय नाही हो, फक्त हा सन्मानच महत्वाचा आहे. आणि एक म्हणतात ना रिस्पेक्टफुली, आपल्याला काही गोष्टी अशा पण कळाल्या आहेत आता काही घड्याला मला माझ्या मित्रमंडळींचे पण काही मला फोन आलेत. खरोखर अनुभव असलेल्या मुलांना किंवा त्या मंडळातील मुलांना ठेवायचं असेल तर बाकीच्यांचा काय फायदा सांगा मला मित्रांनो. जी एक्सपिरियन्स मुलं आहेत मित्रांनो, ओके, ती तुम्हाला ठेवायची असेल तर ती तुम्ही मला सांगा, ती पहिल्या दिवसापासूनच यायला पाहिजे की नाही? बाहेरचे आलेले जे काही मित्रमंडळी आपले मित्र आहेत, बालगोपाळ मित्र आहेत, त्यांना तुम्ही जेव्हा ठेवून घेत असतात, ओके, तर अनुभवी लोकांनी पण यायला पाहिजे की नाही? शेवटच्या दिवशी काय येतात? अरे मंडळातले हेवे दावे संपवा हो. भरपूर पथकं आपण आता बघतोय आताच्या घडीला, भरपूर पथकं आत्ताच्या घडीला या दुजाभावामुळे, या इगोइस्टिक, जो आपण इंग्लिशमध्ये शब्द वापरतो इको म्हणून, काय इगो, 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 अहंकार, मराठीमध्ये बोलतात त्याला अहंकार. या अहंकारामुळे ना भरपूर मित्रमंडळी आपले दुरावले तो का तर अहंकार मध्ये येतोय. अहंकार का मध्ये येतोय आणि कुठला तो समज किंवा गैरसमज आहे हे माहित नाही मला. पण मित्रांनो ह्या सगळ्या गोष्टीमध्ये एकच आहे, आत्ताच्या घडीला आपण आपले मित्रमंडळी आपल्या पथकासाठी आपण काहीतरी करतोय ना, हीच भावना ठेवायची हो. मला एकच गोष्ट तुम्हाला सगळ्यांना आवर्जून सांगायची आहे की आत्ताच्या घडीला विचार असलाच पाहिजे, विचाराचा सन्मान प्रत्येकाने प्रत्येकाबद्दल केलाच पाहिजे. पण जेव्हा कुठलाही गुरु, कुठलाही आपला प्रशिक्षक जेव्हा आपल्याशी संवाद साधतो ना, तो कुठला तरी विचाराने बोलत असतो, कुठल्या तरी एका एका म्हणतात ना की मित्रांनो खरोखर त्यांचा आदर ठेवला तरच आपण आहोत. म्हणतात ना गुरुविना काही काही नाहीये.
स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. त्याचप्रमाणे आपण ही बोलू शकतो की गुरुशिवाय कुठलंही ज्ञान नाहीये. कुठलाही डिसिजन घेताना गुरु असतोच, पण कुठलेही जे निर्णय घेतो किंवा कुठला जो डिसिजन घेण्याचा जेव्हा तो प्रयत्न करत असतो ना, तेव्हा काही गोष्टी प्रत्येकाने मनावर नाही लावून घ्यायच्या. तो चांगल्यासाठीच बोलत असतो. पण एक आहे, प्रत्येका गोष्टीला ती मर्यादा असते. ती मर्यादा म्हणजे प्रत्येकाने ते किती मनावर घ्यायला पाहिजे, ते प्रत्येकाने ते मनावर घेण्यासाठी तो किती कॅपेबल असला पाहिजे. आपण आपल्या पथकासाठी करतोय, आपल्या गुरुने आपल्याला सांगितलंय, आपल्या प्रशिक्षकाने आपल्याला सांगितलंय, म्हणूनच आपण इथपर्यंत आलोय. ही भावना लक्षात ठेवा. काही गोष्टी मी तर अशा बघितल्या मित्रांनो, ज्या पथकात आपल्याला सन्मानच नाहीये, ज्या पथकातला आपल्याला किती पोरं विचारत पण नाही, तर आम्ही काय करणार आता त्या पथकामध्ये राहून? तर आम्ही जाणार दुसऱ्या पथकामध्ये. माझी जागा बळकावली, मला ह्या थरामध्ये स्थान नाही, त्या थरामध्ये स्थान नाहीये. आपण बघितलंय काही गोष्टी की हे आपल्याला आपले प्रशिक्षक सांगतात की ही जागा तुझी आहे, ती जागा तुझी आहे, ॲज पर त्यांच्या कॅपेबिलिटीनुसार. कॅपेबिलिटी केव्हा येते? कॅपेबिलिटी येते जेव्हा तो त्याचा चांगला बेस्ट देतो, त्याचा चांगला परफॉर्मन्स देतो, त्याची तो स्वतः त्याची गुणवत्ता दाखवतो. मित्रांनो, हेच आहे, गुरु हा गुरु असतो, प्रशिक्षक हा प्रशिक्षक असतो. फक्त एक आहे, विचार समजून घ्या, भावना समजून घ्या. पण एक आहे, कोणाला अंडर एस्टिमेट करू नका, कोणाला कमीपणा दाखवू नका. कमीपणा दाखवू नका म्हणजे कोणाला कुठल्याही बाबतीत कुठल्याही गोष्टीचा, कुठल्याही विचारांचा त्याच्यापासून त्याला दूर नका करू. मित्रांनो, खूप आशेने येतात तो प्रत्येकजण, प्रत्येकजण खूप आशेने येत असतो. का तर मी पण ह्या सगळ्या गोष्टीचा भाग आहे. त्याच्यासाठी मित्रांनो, माझा हा व्हिडिओ बनवण्याचा पर्पज एकच आहे की काहीही झालं तरी पण प्रत्येक गोविंदा हा आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. प्रत्येक थर, त्या प्रत्येक थरातल्या, त्या प्रत्येक शिडीतल्या, प्रत्येक उत्सवातल्या, प्रत्येक आपल्या ह्या संस्कृतीचा भाग म्हणजे तो एक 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 जो म्हणतो ना, एक घटक, एक पुरुष, एक ती महिला, ती एक म्हणतात ना, तो एक जीव हा आपल्याला खूप महत्वाचा आहे. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून मला तुम्हाला एकच सांगायचं आहे की आपण म्हणतोय की आपल्याला ही सगळी गोष्ट, ह्या ज्या सगळ्या ज्या भावना आहेत, ह्या माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला समजल्या असेल तर तुम्ही नक्की ह्या गोष्टीचा विचार करा. आणि ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जर कोणाला म्हणतात ना की कोणाची मनं दुखावली असतील तर त्यांच्यासाठी मी मनापासून त्यांना मी क्षमस्व, म्हणजे म्हणतात ना, माझ्याकडून ती मी तुम्हाला माफी मागतो. पण हे काय मित्रांनो, पथकात येणाऱ्या प्रत्येका मुलाला अंडर एस्टिमेट करू नका. धन्यवाद.